ज्येष्ठ नागरिक हा सोळा कोटीचा एक मोठी वोट बँक म्हणू शकतो की जो सरकार पाडू शकतो आणि सरकार बनवू शकतो, एवढी ह्या ताकद ह्या ह्या संघटनेत आहे. एक भारतीय ज्येष्ठ नागरिक ज्याची परिस्थिती नाही अशा ज्येष्ठ नागरिकाला दहा हजार रुपये सन्मानधन महागाई भत्त्याला जोडलेले देण्यात यावे.
ज्येष्ठ नागरिकांच्या विविध प्रश्नांवर दुर्लक्ष करणाऱ्या सर्वच राजकीय पक्षांना आमचा विरोध आहे. ज्येष्ठ नागरिकांचे लोकसभेत प्रतिनिधित्व असावे यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून ज्येष्ठ नागरिकांचा उमेदवार उभा करण्याचा निर्णय ज्येष्ठ नागरिकांच्या बैठकीत घेण्यात आला. अर्थक्रांती राष्ट्रीय साक्षरता मंच आणि भारतीय ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव मंचचे सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील यांची उमेदवारी पत्रकार परिषदेत तालुका अध्यक्ष ज्ञानदेव सावंत यांनी घोषित केली.
आज आपल्या देशात ज्येष्ठांची परि समस्या फार मोठी आहे, कारण आपल्या ज्येष्ठांची संख्या जवळजवळ ज्येष्ठांची सोळा कोटीच्या वर आता जायला लागल्या आणि ह्या लोकांचा प्रश्न सुटायचा असेल तर त्यासाठी आपले पाच मागण्या सरकारकडे आपण केंद्राकडे दिलेल्या आहेत. ते दिलेले आहेत अर्थतज्ञ अनिल बोकील साहेब यांनी, त्यांचे आम्ही काम करतो, त्यांचे आम्ही पाईक आहोत. आणि आपल्याला ह्या देशात सर्व लढा पूर्ण करायचा असेल तर ह्या पाच मागण्या सरकारनं मान्य कराव्या अशी आमची अपेक्षा आहे. एक मागणी अशी आहे, प्रत्येक भारतीय ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय संपत्तीच म्हणून जाहीर करा. ज्याची परिस्थिती नाही अशा ज्येष्ठाला दहा हजार रुपये सन्मानधन महागाई भत्त्याला जोडलेले देण्यात यावे. त्याला अठराशे सारखा दर्जाचा कायदा लागू करण्यात यावा. ज्येष्ठ नागरिक सन्मान मंत्रालय स्थापन करण्यात यावं, जेणेकरून ह्या ज्येष्ठांचे प्रश्न मिटतील. आज पहा, ह्या आपल्या देशात एवढी संख्या आहे, ह्या ज्येष्ठ नागरिक हा सोळा कोटीचा एक मोठी वोट बँक म्हणू शकतो की जो सरकार पाडू शकतो आणि सरकार बनवू शकतो, एवढी ह्या ताकद ह्या ह्या संघटनेत आहे, काही ज्येष्ठात आहे.
तुम्ही अर्ज कधी भरणार आणि कुठून भरणार?
मी अर्ज हा हातकणंगले म मतदारसंघातून भरणार आहोत, त्यासाठी मी अर्ज घेऊन आलो आहे आत्ताच आणि आता आम्ही सोमवारी अर्ज भरणार आहोत आणि शंभर टक्के आम्ही लढवणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की आमचा हा विजय शंभर टक्के आहे, कारण आमची संख्या इतकी आहे आणि लोकांचा हा इतकं जर बघितलं तर प्रत्येकाला वाटलं ही होणं गरजेचं आहे. आम्ही कुठल्या राजकीय राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, तो राजकीय ह्याच्या विरोधात लढत नाही. हा लढा आमचा सामाजिक लढा आहे आणि सामाजिक लढ्यासाठी आम्ही ह्यात उतरलो आहात आणि आमच्याकडे लक्ष द्यायचं असेल तर आम्हाला हे करणं भाग आहे, नाहीतर आमचा हा राजकीय उद्देश कुठला नाही, हा सामाजिक उद्देश. जय हिंद, जय.